2019च्या लोकसभा निवडणुकीत अकोला लोकसभेच्या निकालानंतर एक ठरलंच होतं की अकोल्यातून 2024च्या मैदानात कोण उमेदवार असणार आहे, ते म्हणजे प्रकाश आंबेडकर. हे असं का, त्यामागचा आधार काय आणि आंबेडकरांच्या विरोधात कोण असणार आहे आणि इथलं सत्ताकरण कसं बदलणार आहे हेच आपण पुढच्या काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी mohini jadhav आणि लगावबत्तीच्या गणित खुर्चीचं मध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा जशाचा तसा तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओची सुरुवात 2019 लोकसभेच्या निकालानेच करूया. भाजपच्या संजय धोत्रेंना 5,54,444 मतं मिळाली होती, तर वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांना 2,78,848 मतं मिळाली होती. 3 नंबरची मतं म्हणजेच 2,54,370 मतं काँग्रेसच्या हिदयतुल्ला पटेलांना मिळाली. इथं तुम्ही म्हणाल की प्रकाश आंबेडकरांमुळे काँग्रेसच्या उमेदवाराला फटका बसला, पण आम्ही म्हणतो की काँग्रेसच्या पटेलांमुळे प्रकाश आंबेडकरांना फटका बसला. या मतदारसंघात 1989 पासून भाजपचं नाणं अगदी खणखणीत वाजतंय, पण याला अपवाद होता 1998 आणि 99 ची लोकसभा निवडणूक. या निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांनी अनुक्रमे भारतीय रिपब्लिकन पार्टी आणि भारिप बहुजन मतदारसंघातून सलग 2 वेळा लोकसभेची निवडणूक जिंकली होती. या मतदारसंघावर आतापर्यंत तरी भाजपच्या संजय धोत्रेंचा वन हँड होल्ड आहे. दुसरीकडे 2019च्या पराभवानंतर प्रकाश आंबेडकरांनी या मतदारसंघावरती फोकस केलाय, त्यामुळे 2024ची लोकसभा निवडणूक ही भाजप विरुद्ध प्रकाश आंबेडकर अशीच होणार आहे यात तीळ मात्र शंका नाही. या मतदारसंघातलं विधानसभेचं गणित कसं आहे त्यावरही एक नजर टाकायला हवी. अकोटचे आमदार आहेत भाजपचे प्रकाश भारसाकले, अकोला पश्चिमचे आमदार आहेत भाजपचे गोवर्धन शर्मा, पण काही दिवसांपूर्वीच यांचं निधन झाल्याने ही जागा आता रिकामी आहे. अकोला पूर्वचे आमदार आहेत भाजपचे रणधीर सावरकर, मूर्तिजापूरचे आमदार आहेत भाजपचे हरीश पिंपळे, बाळापूरचे आमदार आहेत शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नितीश देशमुख आणि रिसोडचे आमदार आहेत काँग्रेसचे अमित झनक. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे अकोला लोकसभेत भाजपचे 3, ठाकरे गटाचा 1 आणि काँग्रेसच्या एका आमदाराची ताकद आहे. यातून सांगायचं काय तर भाजपची या मतदारसंघात चांगलीच ताकद आहे, मात्र ही ताकद संजय धोत्रेंच्या मागे असेल की नाही हे ठामपणे सांगणं सध्या तरी कठीण आहे, कारण इथं भाजपने संजय धोत्रेंना पर्यायी चेहरा शोधायला सुरुवात केल्याची माहिती मिळते. रणधीर सावरकर, संजय धोत्रेंचे सुपुत्र अनुप धोत्रे, देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय आणि माजी गृहराज्यमंत्री रणजित पाटील किंवा विजय मालोकार या नावांची चर्चा जोर धरू लागतीये. अशातच एक विसरून चालणार नाही की ही नावं जरी चर्चेत असली तरी या नावांमध्ये 2 गट आहेत. एक म्हणजे रणजित पाटलांचा आणि दुसरा म्हणजे धोत्रेंचा. या 2 गटामुळं भाजपमध्ये गटबाजी होण्याची भीती मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते आणि त्याचाच फायदा इकडं महाविकास आघाडी किंवा स्वतंत्र दावेदार असलेल्या प्रकाश आंबेडकरांना होऊ शकतो. महाविकास आघाडी असो, फक्त शिवसेनेतली आघाडी असो किंवा स्वतंत्र निवडणूक असो, प्रकाश आंबेडकरांचं तिकीट या मतदारसंघातून फायनल झाल्यातच जमाय. अलीकडेच वंचितने महाविकास आघाडीला ज्या लोकसभा जागांची यादी दिली होती त्यातही अकोल्याची जागा होतीच.
व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या मतदारसंघातून आंबेडकर 2 वेळा लोकसभेत निवडून गेले, त्यामुळे या मतदारसंघाचा अंदाज त्यांना आलाय. त्यांच्या अकोला पॅटर्न बद्दल तर संपूर्ण राज्याला माहितीच आहे. अकोल्यातली जिल्हा परिषद असो की पंचायत समिती असो, सर्व ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने आपली पायमुळं चांगलीच पसरवली आहेत. या मतदारसंघात प्रकाश आंबेडकरांचं नाव निश्चित झाल्यामुळे ठाकरे गट इथं मैदानात उतरणार नाही. आपली जेवढी कार्यकर्त्यांची ताकद आहे ती संपूर्णतः वंचितच्या मागे लावण्याचे आदेश ठाकरे गट देऊ शकतो. तरीही ठाकरे गटाचे नेते गजानन दाळू गुरुजी यांची इथं तयारी सुरू असल्याचंही म्हटलं जात आहे. सध्या गजानन गुरुजींकडे अकोला लोकसभा मतदारसंघ समन्वयकाची जबाबदारी देण्यात आली आहे. इथे गोष्ट विसरून चालणार नाही ती म्हणजे ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख. हे तेच नितीन देशमुख आहेत जेव्हा शिंदेंनी बंड केलं होतं तेव्हा गुवाहाटीमधून नितीन देशमुखांनी परतीची भूमिका घेतली होती. त्यानंतर अकोल्यामध्ये ठाकरेंची शिवसेना जिवंत ठेवण्याचं काम देखील नितीन देशमुखांनी केलं होतं. अकोला लोकसभा मतदारसंघात वंचितची बरोबरी करणारी ताकद म्हणजे काँग्रेस. महाविकास आघाडीमध्ये वंचितचा सहभाग होत असेल तर इथं काँग्रेसचा उमेदवार निवडणूक लढवणार नाही. मात्र आघाडीत बिघाडी झाली तर काँग्रेसकडून पुन्हा हिदायत पटेल, संजय बोडके किंवा डॉक्टर अभय पाटलांना उमेदवारी दिली जाऊ शकते. एकेकाळी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि आजही इथली 25% मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला कन्फर्म जातात. सांगायचा उद्देश इतकाच की इथला काँग्रेसचा पारंपरिक मतदार कायम आहे. ही जागा आधीपासूनच भाजपची असल्यामुळे इथं अजित पवार गट किंवा एकनाथ शिंदे गटाकडून कोणतीच मागणी केली जाणार नाही. पण अकोला मतदारसंघात असलेला राष्ट्रवादीचा कॅडर भाजपच्या उमेदवाराला किती प्रतिसाद देतोय हे वेळ आल्यावरतीच आपण पाहू शकतो. आम्ही आता कितीही उमेदवारांची नावं किंवा त्यांची ताकद सांगितली तरी अकोला लोकसभा मतदारसंघाच्या विषयाचा शेवट जातीय समीकरणं पाहिल्याशिवाय होत नसतो आणि त्यामुळं इथली जातीय समीकरणं पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. अकोला लोकसभेत दलित, मुस्लिम, कुणबी, माळी, बारी, धनगर, बंजारा पाटील, देशमुख अशा समाजाचा एक गठ्ठा मतदान आहे. इथे प्रत्येक निवडणुकीत जातीय समीकरणाची जुळवाजुळव करून विजयाची गणितं मांडली जातात. अकोला पश्चिममध्ये दलित मुस्लिमांच्या मतांची संख्या सर्वाधिक आहे. अकोला पूर्व मतदारसंघात धोत्रे कुटुंबाचा परिणामी भाजपचा वन हँड होल्ड आहे. मूर्तिजापूर मतदारसंघात अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव आहे. अकोट मतदारसंघात माळी समाजाचा वर्चस्व राहिलेला आहे, तर त्या खालोखाल बारी समाजाचं इथं मतदान आहे. बाळापूर मतदारसंघात मराठा समाजाचं मतदान मोठ्या प्रमाणात दिसून येतं, मात्र ते कोण्या एका पक्षात जाईल याची शक्यता फार कमी आहे. अकोल्यातील या 5 मतदारसंघात कमी संख्या असली तरी मुस्लिम, माळी, कुणबी समाजाच्या मतदारांची भूमिका इथं महत्त्वपूर्ण ठरत आलेली आहे. तर या लोकसभेत येणारा वाशिम जिल्ह्यातील एकमेव मतदारसंघ म्हणजे रिसोड विधानसभा मतदारसंघ. इथे काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याचं म्हटलं जातं, त्यामुळे इथल्या मतांची गोळाबेरीज नेहमी काँग्रेसच्या पारड्यात पडणारी ठरते. जर महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली नाही आणि इथून महाविकास आघाडीचा दावेदार म्हणून प्रकाश आंबेडकर मैदानात उतरले तर ही लोकसभेची निवडणूक भाजपला जड जाणार यात कोणती शंका नाही. तुम्हाला काय वाटतं अकोला लोकसभा मतदारसंघाबद्दल आणि वंचित बहुजन आघाडीबद्दल? तुमचा काय अभ्यास आहे, इथं काय गणितं फिरू शकतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच लोकसभा मतदारसंघाच्या माहितीसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.